हॅलो मित्रांनो, संध्याकाळचे सहा वाजलेले आहे. आज आपण निघलेलो आहे आता लेबर आणण्यासाठी. आपल्याला लेबर सोडून आहे ना घोडेगावला जायचं आहे कांदे भरून. चला मित्रांनो, निघूया आपण लेबर आणण्यासाठी. चला आपण लवकर लेबर घेऊन येऊ. आणि मित्रांनो बघू शकता इथे ना टाळ आहे, आपण घाटे गहू त्याचे. आपण फायनली गाडी भरण्यासाठी निघालोय. बघू शकता आपण आहे ना चाललोय आता. आपल्याला आहे ना अंधाराच्या आधी गाडी भरायची आहे. मित्रांनो आपण फायनली गाडी लोड करून निघलेलो आहे. आपल्याला पुढे ना दहा गोण्या भरायच्या आहे. चला आपण आहे ना पुढे गोण्या भरू द्या, गाडीतून क्रॉसिंग करायचं आहे. मित्रांनो आज ना आपल्याकडे लोड जास्त असल्यामुळे ना आपण थोडं दम्मा दम्माने चाललो आहे, कारण की आपल्याकडे ना आज पंचावन्न गोण्या आहे, त्यामुळे थोडं आपलं दम्माने चाललेलं बरं. मित्रांनो आपण आहे ना फायनल गाडी खाली करून आलेलो आहे आणि आता निघलो घरी. आपण मार्केटमध्ये काय व्हिडिओ बनवू शकलो नाही, मार्केटमध्ये पण आणि कांदे भरताना पण, कारण की आज थोडीशी गडबड असल्यामुळे ना आणि गर्दी पण जादा आहे मार्केटला आज आहे ना, आवक पण मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आज. मित्रांनो कशी पळते आपली गाडी?